नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे जबरदस्त पाऊस पडतोय, म्हणजे सर्व कोकणामध्ये पाऊस पडतोय. कारण मी जेवढं ऐकलं तसं खूप ठिकाणी पूरसुद्धा आला आहे आणि खरोखरच दोन दिवस एवढा पाऊस पडला ना की पूरसारखं म्हणजे बहुतेक ठिकाणी पूरच आलेत आणि बहुतेक नद्या ह्या दुथडीभरून वाहत आहेत. तर आता पाऊस थोडा थांबला आहे, म्हणजे दोन तास झाले पाऊस थांबला आहे, तरी पण म्हणजे जशी परिस्थिती आहे त्याच्यानुसार वाटते की नदीला भरपूर पाणी असणार. तर आता आपण चाललो आहे नांदगावला. नांदगावच्या नदीला किती पाणी आहे ते बघूया, कारण दोन तीन तास आता पाऊस जरा कमी आहे, तरीसुद्धा सध्याची स्थिती नदीची काय ती बघूया. आणि आता आपण त्या ठिकाणी जाऊन ड्रोन उडवणार आहोत, जेणेकरून आपण सुंदर अशा निसर्गाचा आनंद घेणार आणि या पुराचं म्हणजे नदीचा पूर कशा प्रकारे ड्रोनमधून दिसतो ते बघूया. आणि आजूबाजूचा परिसर सध्या हिरवागार झाला आहे बघा, सगळीकडे कुठेही कॅमेरा फिरवलात मस्त हिरवागार निसर्ग दिसतोय. तर अशा प्रकारे आपण त्या निसर्गाचा सुद्धा आनंद घेणार आहोत. तर आता मी चाललो आहे नांदगाव येथे. नांदगाव येथे जो आपला हायवेच्या जवळ नांदगाव नदीचा जो पूल आहे त्या ठिकाणी जाऊन आपण ड्रोन उडूया, कारण तो मस्त स्पॉट आहे ड्रोन उडवण्यासाठी आणि तिथून नदीसुद्धा सुंदर दिसते. तर आता मी चाललो आहे नांदगावला आणि जाताना बघूया कसं म्हणजे पावसाची परिस्थिती काय आहे ती सुद्धा समजेल आणि कदाचित पाऊस येईल असं वाटतंय, बघूया. तर आता आपण चाललोय नांदगावला. नांदगाव तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथील नदीवरती आपण चाललोय आणि ही नदी आपल्याला मुंबई गोवा हायवेवरती भेटते आणि मुंबई गोवा हायवेवरती नांदगावच्या पुलावरती आपण जाणार आहोत. आणि सध्या सगळीकडे पाऊस पडल्यामुळे बघा सगळे पाणी साचले. तर आता विहिरीकडे जाऊया आपण, बघूया विहिरीला किती पाणी आले ते, कारण पाऊस एवढा धुधो पडतोय ना, विहीर पण भरली असणार बघूया. हे बघा एकदम वरती आलंय पाणी विहिरीला ते, म्हणजे विहिरीचं पाणी हे बऱ्यापैकी भरले विहीर, कारण पाऊसच तेवढा पडतोय. आणि आजूबाजूला सुद्धा पाणी बघा. तर अशा प्रकारे सध्या दोन दिवस म्हणजे काल आणि आज जोरदार पाऊस आहे. अजून सुद्धा आकाशावर ढग आहे ते बघा, म्हणजे थोड्या वेळात पाऊस येऊ शकतो. आता आपल्याला थोडा गॅप भेटलाय, थोडा पाऊस थांबलाय, पटकन जाऊन आपण नदीवर जाऊन ड्रोन उडूया आणि बघूया कशा प्रकारे त्या ठिकाणी वातावरण आहे ते. म्हणजे सध्या नदीला भरपूर पाणी आलं, त्याच्यामुळे बघूया कशा प्रकारचं म्हणजे कशा प्रकारे नदी दिसते ती. आणि ड्रोनमधून हे दृश्य खूप अप्रतिम दिसणार आहे. तर या ड्रोनचा आनंद घ्या तुम्ही. व्हिडिओच्या शेवटी जे ड्रोन शॉट आहेत ते सर्व ड्रोन शॉटचा मस्त आनंद घ्या. आणि आता आपण चाललोय नांदगावला.
तर हे बघा, नदीला पाणी बघा कसलं आलं ते. आणि आता कमी झालंय, कारण थोडा मागच्या दोन तास पाऊस कमी झालाय, तरी सुद्धा पूर आलाय नदीला, म्हणजे पाणी आलंय कट्टोकट एकदम नदीला पाणी आहे. आणि हे बघा तिकडे त्या बाजूला एकदम कट्टोकट पाणी आहे, म्हणजे बाहेर पण गेले थोडंसं तिकडे त्या बाजूला. तर थो म्हणजे थोडा पाऊस अजून वाढला ना तर पाणी बाहेर जायला चालू होईल. आता आपण नांदगावची नदी बघतोय, पी I नदी, आणि या नदीचं नाव आहे शिवगंगा नदी. आणि शिवगंगा नदीला आता सध्या कट्टोकट पाणी आहे, कारण दोन तास पाऊस कमी झाला आहे आता. काल रात्रीपासून पाऊस पडत होता, सकाळी थोडा पडला, आता थोडा कमी झाला आहे, त्याच्यामुळे थोडं पाणी कमी झालं. पण एखाद दुसरी सर मोठी पडली तर म्हणजे पूर वाढेल याचा. तरी पाणी भरपूर आहे आता नदीला. तिकडे मग मासे पकडतात खाली, घरी येऊन मासे पकडतात. तर आता आपण इथून ड्रोन उडूया आणि ड्रोनने बघूया कशी वाटते नदी आणि या नदीचा परिसर, कारण खूप मोठी नदी आहे. तर कशा प्रकारे या म्हणजे नदी पात्र वाटते ते बघूया पुराच्या पाण्याबरोबर. आणि एकदम दुथडीभरून वाहते सध्या. कट्टोकडे बघा, थोडंसं पाऊस पडला तर पाणी वरच्या बाजूला जाईल, त्या बाजूला थोडंसं म्हणजे थोडंसं पाणी बाहेर गेलं आहे, पण पाऊस थांबल्यामुळे आता पाणी लेवलला आहे एकदम. पुन्हा पाऊस आला तर पाणी वाढू शकतं.